सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुमारिका पूजन कसे करावे, कुणी करावे, का करावे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. ज्योतिषशास्त्राने सांगितले आहे की प्राचीन धार्मिक ग्रंथ आणि पुराणानुसार नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारिका पूजन करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण कन्येची पूजा केल्याशिवाय भक्ताने नवरात्रीचे केलेले जे व्रत आहे ते अपूर्ण मानले जाते. कन्यापूजनेसाठी सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथी अगदी योग्य मानल्या जातात. कन्यापूजन हे दहा वर्षांच्या आतील मुलींचे तर दोन वय वर्ष दोनच्या पुढील मुलींचे केले जाते. देवी पूजन करताना विशेष महत्त्व ते असते कुमारिका पूजनाला. कुमारिका पूजन केल्याशिवाय देवीचे पूजन पूर्णत्वास जात नाही अशी मान्यता आहे. कुमारिका पूजन कसे करावे, कुमारिका पूजनात कोणत्या गोष्टी आवश्यक आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण वर्षभरात चार नवरात्री येतात. अनेक सण उत्सवांमध्ये देवीचे पूजन हे केले जाते. चातुर्मासातील श्रावण महिना असो वा दिवाळी असो, देवीचे पूजन अत्य अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. देवीचे पूजन करण्यासाठी प्राचीन अशी परंपरा आपल्याकडे आहे. देवीचे पूजन करताना विशेष असे महत्त्व आहे ते म्हणजे कुमारिका पूजनाला. कुमारिका पूजन केल्याशिवाय देवीचे पूजन होतच नाही. त्यामुळे चैत्र नवरात्रीत आणि शारदीय नवरात्रीत देवीचे भक्त लोक हे कुमारिका पूजन मोठ्या उत्साहाने साजरे करतात. देवी आईचे विशेष असे कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण या व्रताचे आयोजन करतो. यामध्ये कुमारिका पूजनाला अधिक महत्त्व प्राप्त होते. कुमारिकांना देवीचे प्रतीक मानले जाते. त्यांचे पूजन मानपान केले जाते. कुमारिका पूजनाने देवी प्रसन्न होते आणि शुभ आशीर्वाद देते असे मानले जाते. कुमारिका पूजन कसे करावे याविषयी खूप सारे नियम आहेत, ते आपण आता जाणून घेऊयात. देवी भागवतात नऊ कन्यांचे महत्त्व प्रतिपादित करण्यात आले आहे. दोन ते दहा वर्षांच्या मुलींना बोलावून त्यांचे पूजन आणि मानपान केले जाते. यांनाच कुमारिका पूजन असे म्हटले जाते. कुमारिका पूजनाने धन, दीर्घायुष्य, बल यांमध्ये वृद्धिंगतता येते. यामध्ये तीन वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती, तर चार वर्षाच्या कन्येला कल्याणी, पाच वर्षाच्या कन्येला रोहिणी, सहा वर्षाच्या कन्येला कालिका, सात वर्षाच्या कन्ये कन्येला चंडिका, आठ वर्षाच्या कन्येला शांभवी, नऊ वर्षाच्या कन्येला दुर्गा तर दहा वर्षाच्या कन्येला सुभद्रा असे म्हटले जाते. या नवकन्या कुमारिकांच्या पूजनाने अनेकविध लाभ मिळतात. मात्र दहा वर्षांवरील कुमारिकांचा समावेश कन्यापूजनात करू नये. असे केल्याने आदिशक्ती आपल्याला शुभा शुभाशीर्वाद देत नाही किंवा देवीचे कृपाआशीर्वाद आपल्याला भेटत नाही. त्यामुळे वय वर्ष दोन ते दहा या वयातील मुलींना तुम्ही कुमारिका पूजनासाठी बोलावू शकता.
नवरात्रीतील सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी कुमारिका पूजन करावे. मात्र कुमारिकांचे वय ध्यानात ठेवूनच जर आपण नवमीच्या तिथीला जर कुमारिका पूजन केले तर ते आपल्याला अतिशय फलदायी असे ठरते. कन्यापूजनापूर्वी कुमारिकांना उत्तमरित्या असे त्यांचे स्वागत करावे. त्यानंतर त्यांना आसन द्यावे, हळद कुंकू अक्षता लावून त्यांचे प्रोक्षण करावे. कुमारिकांना खीरपुरीचा प्रसाद द्यावा. ही झाली सर्वसाधारण पूजा करण्याची पद्धत. आपापल्या पद्धतीनुसार परंपरेनुसार कुळकुळाचार करून आपण हे कुमारिका पूजन करू शकता. त्याचप्रमाणे कुमारिकांना दानामध्ये रुमाल, लाल वस्त्र, फळं, खेळणी यांसारख्या भेटवस्तू देखील देऊ शकता आणि कुमारिकांचे आशीर्वाद घेऊ घेऊ शकता. असे केल्याने देवीची कृपा आशीर्वाद तुम्हावर तुम्हाला प्राप्त होतील असे सांगितले जाते. मात्र कुमारिका पूजनाच्या वेळी एक एखाद्या तरी लहान मुलाला म्हणजे बालकाला तुम्ही जेवायला घालायचे आहे. याशिवाय कुमारिका पूजन पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे. कारण श्रीधर पंडित नावाचा देवीचा एक मोठा भक्त होता. त्याने एकदा नवरात्रीमध्ये कुमारिकांना आमंत्रित केले तेव्हा भक्ताची परीक्षा घेण्या घेण्यासाठी वैष्णवदेवीने या नऊ कन्यांमध्ये एक येऊन बसली. सर्व कुमारिका काही वेळाने आपापल्या घरी निघून गेल्या, मात्र देवी तिथेच बसून राहिली. श्री देवीने श्रीधर पंडिताला सांगितले की भंडाऱ्याचे आयोजन करून गावाला जेव जेवू घाल. या भंडाऱ्यामध्ये भैरवनाथ आला आणि देवीने अंत करून त्याचा उद्धार केला अशी एक कथा पुराणात सांगितली आहे. म्हणूनच नऊ कुमारिकांबरोबर एका तरी लहान मुलाला म्हणजेच बालकाला तुम्ही या दिवशी जेवायला बोलवायचे आहे आणि त्याची देखील पूजा करायची आहे.
अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने कुमारिका पूजन कसे करावे, ते करण्यामागे काय महत्त्व, थोडक्यात परंतु तितकेच महत्त्वाची अशी माहिती सांगितली. आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. आजची माहिती तुम्हाला थोडी जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.